Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जाडर बोबलाद येथे चोरट्यांचा धुमाकूळ, एकाची अठ्ठ्याहत्तर हजाराची चोरी, गावात भीतीचे वातावरण. जत तालुक्यातील जाडर बोबलाद गावात चोरट्यांनी मास्क घालून रात्रीच्या वेळी धुमाकूळ घातल्याची घटना समोर आली आहे. गावात तोंडाला मास्क लावून फिरणारे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून यामुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राप्त माहितीनुसार चोरट्यांनी रात्रीच्या वेळी काही बंद घरे आणि दुकाने लक्ष्य केली. काही घरांमध्ये प्रवेश करून चोरीचा प्रयत्न केला तर काही ठिकाणी किरकोळ वस्तू आणि रोख रक्कम चोरीस गेल्याचे समजते. एका घटनेत तब्बल अठ्ठ्याहत्तर हजार रुपये चोरीस गेले असून संबंधित व्यक्तीने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. याशिवाय काही किरकोळ दुकानेही फोडण्यात आली असून त्यातून थोड्याफार रकमा चोरीस गेल्या. मात्र रक्कम कमी असल्याने काही नागरिकांनी तक्रार दाखल केली नाही. तरीसुद्धा या घटनांमुळे गावकऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. सध्या पोलीस विभागाने सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला असून लवकरच आरोपीचा छडा लावून कारवाई केली जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. गावकऱ्यांनी पोलीस गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. तसेच रात्रीच सुरक्षेच्या दृष्टीने खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.